हा मग काय म्हणत त्यांना म्हणा तुम्ही ह्यांना पेमेंट द्या तुम्ही तुमचं तिकडं बिझी राहा म्हणा काय झालं नाही ते कार्यक्रम होत ते सर मग आता मग आता काय म्हणजे तुमचं शुक्रवार पुस्तक करून टाकतो तुम्ही आम्हाला काय देऊ बी नका म्हणजे जेव्हा पेमेंट आम्ही देतो तेव्हा दे आम्हाला काही रुपये आम्हाला काय दाखवू नका म्हणजे भरवास आहे म्हणजे भाऊ म्हणजे तुमचं डीएमच बोलणं झालं का हां झालं बोल आणि दुसरी गोष्ट आमतरवली मधून दोन चार जण गेले ते परत का भेटायला

चर्चा हे केली <laughs> त्यांनी त्या म्हणजे असंच न लागले म्हणजे असं तर कुणी बी बोलतय हा बरोबर काहीच प्रूफ नाही म्हणत त्याच्याकडे नाही नाही आपले इतकं प्रूफ कोण कुणी डोकं नसून लावलं एवढं तुम्हाला सांगतो ना आपण जिथे ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मी ऐका ना मला एवढं बोल मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो हे तुम्ही कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठंच काय कमी करून देणार नाही फक्त माझ्यावर भरोसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक करून टाकतो आणि आमच्यावर आम्हाला भरोसा आहे तुमच्यावर तुम्ही आम्हाला काही प्रूफ बी देऊ नका काय नका तुमचे पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाका सर त्यांना आमचं नाव बी कुठं सोपं नाही का त्यांना म्हणलं आमच्या नावाचं ते म्हणजे तुमचं नाव कुठं सोपं होणार नाही उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ कष्ट कसले काम तुम्हाला सहकार्य केले त्यांनी शुक्रवार कम लावला बरं आता मागच्या शनिवार केला कार्यक्रम आहे ना आता उद्या परा दिवशी दोन दिवस कार्यक्रम आहे तिथं मुख्यमंत्री येते लई मोठा लई मोठा कार्यक्रम आहे आता समजा रविवारी सोमवारी मंगळवारी कार्यक्रम आहे बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला

आणि कार्यक्रम झाल्यावर तीन दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहितीये त्याला दुखलं येतय एक दोन दिवस शांतच राहणार मग त्याला म्हणा तू बिझी राह इकडे ह्यांच्याकडे साऊ इकडे त्यांच्याकडे तुला भरोसा नसेल तर म्हणा तो कोणता विश्वास माणूस ऐकायला म्हणा भर वर्षाचा काही विश्वास नाही शुक्रवार पोस्तर आपलं होऊन जाणार आता मागच्या वरी म्हणला रविवारी होईल म्हणला पैसेच काय माय आता पर्याय शुक्रवारी म्हणला शुक्रवार पोस्तर शंभर रुपये होतंय आता किती दिलं म्हणली तुम्ही तेवढे दोन कोटी, कोटी चार। चार बार? माला, माला बार जाने, जाने मी मला काय माझं दीड कोटी द्या तुम्ही तुमच्या पन्नास काढून घ्यायच्या तुमच्या पद्धतीने कसं मला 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 तेवढीच झाले झाली मला जास्त अपेक्षा नाही मी तुम्हाला म्हणलो ना काही अडचण नाही आणि पण शुक्रवार नंतर टळू नका म्हण तुमच्या हाताने द्या मरात आहे करा तुमच्याच हाताने मारत येतो त्याकडून बत्ताच करू ऐका ना धनजय मंडल म्हण आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही दे याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा आता शुक्रवार तर नका कार्यक्रम तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयार होतो त्या कार्यक्रमाचे ते कार्यक्रम आता मी लगे गे म्हण त्या वस्तू मला सुचत नाही नेमकं काय मी टेन्शन मध्ये येतो ना का मग नाही का ना काय टेन्शन घ्यायचं शुक्रवार पुस्तक सांभाळ पर शुक्रवारी तुमचं कन्फर्म बोलण झालं का धनंजय मुंडे सर तुमचं बोलणं झालं कन्फर्म ते म्हणले अमोलराव मला अमलराव सर मला मी नाही येणार नाही तर म्हणजे मग पाठवतो म्हणजे कांचनला पेमेंट घेतो त्यांच्याकडे पाटील पेमेंट जरी जमत आपल्याला काही अडचण नाही हा पेमेंट घेऊन पाठवतो म्हणजे मला पण तुम्ही सांगितलं म्हणजे त्रेसत्तर पाऊण तेवढ्या पाहिजेत म्हणजे मला सगळ्या देऊन टाकून आपण त्यांना चौसष्ट मी तुम्हाला त्यांच्या नाही त्यांना सगळ्या देऊन टाकू आपणच उलट याच्यातून मुक्त होऊ आपल्यालाच नको टेन्शन आपण आपलं पैसे घेऊन होऊ आपण कोणाला एवढं कुठं की होणार नाही म्हणले मी त्याच्या बरोबर खेळतो म्हणजे तुम्ही तुमचं कसं खरा म्हणा ते तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब ना आपल्याला काय आपले पैसे भेटले विषय संपला नाही बरोबर आपल्याला त्यांना जास्त मागत नाही आपल्याला आपल्या दीड कोटी द्या म्हणस म्हणजे ह्यांना म्हणा दोन तुम्हाला मी पन्नास देत त्यातली काही अडचण नाही हा त्यांना भेटल्यानंतर तुम्ही इथे राहिले त्यांना जा म्हणले तरी जमन ना काय अडचण त्याला मी तुम्हाला सोडतो इकडून गाडी चालू पेमेंट घेऊन तरी काय म्हणून माझ्यातल्या दोन कोटी मध्ये तुम्हाला पन्नास लाख देतो मी मला दीड कोटी ठेवतो मग कोण आता रविवार म्हणले उद्या म्हणले होते पण तुम्ही शुक्रवार टाळू नका भाऊ विनंती तुम्हाला नाही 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 ऐका रे दादा काहीतरी सांग म्हणा म्हणजे मुंडेल बी सांगा शुक्रवार टाळू नका म्हणाला नाही टाळतं काय आणखीन काय म्हणले मग काय नाहीला सुपे म्हण았 ह पण त्यांना म्हणा खुश करणं पण तुम्ही खुश झाले पण आम्ही तीन चार जना तीन चार जणच बरं का होते उद्या हयचा आपल्याला स्वर्ण नावाचं गेट येणार आहे त्यांची डिटेल फोन कोण उद्या उद्या कसं जाईल मग कोण त्यांच्याकडे ती जण कोण काल बी गेल, काल गेल काल। मार, ते काय असते का ना काय त्याला कुणी संपर्क करता एक तिकडे काय आपण तुम्हाला नाव जरी सांगितलं हाय ते जवळची असं म्हणायचं जरी म्हणले तर काय तिकडं आपल्याकडे काय कर

मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवतो माहिती दीड मोजी लग्न बाकीच्या तुमच्या हवाल देऊन करून चालतो काय अक्चुअली हो आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ विनंती नाही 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 कळत नाही हो